नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi Vasanti Ghospurkar. Simple कुकिंगच्या या भागात आज आपण बघणार आहोत चिंचेची चटणी. मग त्याला काय काय साहित्य लागतं ते सांगते आणि ही चिंचेची चटणी करताना त्याचे काय काय उपयोग आहे हेही मी तुम्हाला सांगते. ही चटणी 6 महिने टिकणारी आहे. तर चला तर मग पाहूया. ही चिंच मी सकाळीच भिजत घातली होती, म्हणजे मला चटणी करायची होती म्हणून. आणि ही भिजत घातल्यानंतर यामधलं सगळ्या बिया वगैरे म्हणजे चिंचुके आहेत की नाही ते सगळं हाताने चाचपडून पाहिलं. आणि आता तुम्हाला दिसतच असेल ही भिजलेली चिंच. तर हे सगळं मी बघितलं, त्याच्यात बिया वगैरे काही नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आधी ही चिंच जी आहे ती आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. मी आधी तिला मिक्सरमध्ये फिरवणार आहे. तर ही मिक्सरमध्ये मी चिंच घातली आहे. मी आता फिरवून आणते आणि तुम्हाला दाखवते. बघा, ही चिंचेची चटणी माझी अगदी गंधासारखी वाटल्या गेली आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातलं की काय होतं की ही गंधासारखी जी एकजीव झालेली चटणी आहे ही आपल्याला गाळता येते. मी आता याच्यामध्ये पाणी घातलं आहे थोडं आणि हातानेच मी याला मिसळून घेते, कारण याच्यात चिंचेचे रेषे असतात. तर जवळपास या ग्लासनी 0.75 ग्लास पाणी यामध्ये बसलंय. आता ही चिंचेची चटणी गाळायला खूप सोपी पडते. जर तुम्ही घट्ट घट्ट ती गाळायला गेलात ना तर ती फार अशी म्हणजे लवकर पडत नाही आणि फार वेळ जातो. मग ही चिंचेची चटणी लवकर व्हायला हवी. बरं, ही पुन्हा 6 महिने टिकणारी चटणी आपण करणार आहोत, त्यामुळे आणि ही तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. हे बघा, हे इतकं असं घट्ट पाणी मी करून घेतलं. आता मी ही गाळणार आहे. गाळून झाली की तुम्हाला दाखवते किती त्यात.
ही अशी मी गाळून घेते. हातानेच गाळायची, चमचा बिमचा काही नको, पट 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 काम होतं म्हणून. आणि आपल्याला कळतो की किती कोळ त्याच्यामध्ये जमा होतो आहे. मुख्य म्हणजे या भानगडीमध्ये ही पूर्णच गाळली जाते, त्यातला महत्त्वाचा सगळा भाग आहे ज्याला आपण गर म्हणतो तो सगळा आपल्याला मिळून जातो. अगदी तुरळक असं खाली दोरे दोरे आणि सालं त्याची राहतात. चिंचेची चटणी का खायची? उन्हाळ्यात का बरं वेध लागतात? भेळ का खावीशी वाटते? लक्षात घ्या, चिंचेची प्रकृती अशी अतिशय छान थंड आहे. मद्रासी लोक बघा किंवा साऊथकडे बघा, त्यांच्या प्रत्येक गोष्टीत चिंच टाकतात, कारण साऊथ फार गरम आहे. तुमच्या बॉडीला आतून हे कूल करणारी गोष्ट आहे. चिंचेचं सरबतसुद्धा राजस्थानकडे किंवा खूप ठिकाणी असं दिल्या जातं. तर ह्याला आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहेत, यामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टी आहे, हे लक्षात ठेवायचं. आपल्या भारतीय स्वयंपाकात जेवढे मसाले आहेत त्या प्रत्येक मसाल्यामध्ये एक विशिष्ट आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहे. तुम्हाला माहिती आहे का, या चिंचेचं सरबत करतात आणि पितात, आपल्याला उन्हाळी लागत नाही, अजिबात उन्हाळी लागत नाही. मग आता मी ही जी चटणी करते ना, ही चटणी थोडंसं पाणी मिक्सरमध्ये होतं, त्यातनं मी हे गाळून घेणार, त्यातनं मी हा पूर्ण, तर उन्हाळी लागत नाही. ही जी आपण चटणी करतोय ना, या चटणीमध्ये असे असे मसाले मी घालणार आहे की ते तुम्हाला सरबतासाठी सुद्धा वापरता येतील. तर म्हणजे चिंचेचं सरबत तुम्हाला करून पिता येईल. आणि तुम्ही एकदा करून तर पहा आणि पिऊन पहा, तुम्हाला खूप छान वाटेल की हो, हे काहीतरी वेगळं आहे, एवढं नक्की. तर आता मी हे सगळं गाळून घेतलं. माझा हा गर इतका झाला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि या कढईमध्ये आता आपण बघणार आहोत हा आपला चिंचेचा गर किती झाला आहे. बघा, हा पूर्ण 1 वाटी चिंचेचा गर झालेला आहे. हा मी काढून घेतला आणि आता मी याच्या खाली गॅस लावणार आहे, कारण आपल्याला ना याला फोडणी द्यायची आहे, ना उकडवायचं आहे, ना काही. फक्त आपल्याला ही चिंचेची चटणी गुळाच्या पाकामध्ये करून घ्यायची आहे की जेणेकरून ती टिकेल. मग आता याला गुळाचं प्रमाण किती, तर ही जी वाटी आत्ता मी मोजली, या वाटीमध्ये मी आता तुमच्यासमोरच जो गूळ मी फोडून ठेवला होता तो याच्यात घालणार आहे आणि मग चिंचेची चटणी आपली छान तयार होईल. तर हा माझा गूळ, मी बारीक केलेला हा गूळ आहे. आता हा गूळ मी यामध्ये काढून घेते आणि तुमच्यासमोरच म्हणजे जवळपास आपल्याला 1.5 वाटीच्या प्रमाणात हा गूळ लागणार आहे.
मी हा गूळ काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर ही वाटी भरून मी हा गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी आता या चिंचेच्या चटणीमध्ये टाकते. आता काय करायचं, एकदम त्याच्यामध्ये 1.5 कप गूळ टाकायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये जो गूळ घेतला त्यात मोठे मोठे खडे पण आहेत आणि गुळाचा पाक लवकर होतो. त्यामुळे आता आपल्याला गरज असेल तरच आपण अर्धी वाटी गूळ यामध्ये टाकायचा, बाकीचं काहीही टाकायचं नाही. चिंचेच्या या चटणीची इतक्या प्रॉपर्टीज आहेत की मी तुम्हाला सांगितल्या तर मला पूर्ण हा व्हिडिओचा वेळ पुरणार नाही. सगळ्यात मगाशी मी तुम्हाला सांगितलं की उन्हाळी अजिबात लागत नाही, अतिशय थंडगार असते. भाजी आमटी करताना तुम्ही कैरी पण वापरता, पण प्रत्येक वेळेस ती कैरी अवेलेबल असतेच असं नाही. सकाळी जेवणही जात नाही, ती कैरी पोटात जात नाही मग जर आपण स्वयंपाकात कैरी वापरली असेल तर. मग असं आहे की दुपारी जेव्हा आपल्याला काही खावंसं वाटतं तर ही भेळेची चटणी झाली. चिंचगुळाचं वरण करायचं असेल तर ही चिंचगुळाचं वरण तुम्ही ही चटणी टाकून करू शकता. भरली वांगी करायची असतात उन्हाळ्यामध्ये, भरल्या वांग्याच्या मसाल्यात हा चिंचगुळाच्या चटणीचा 1 चमचा टाकला की तो मसाला छान मस्त होतो. भरली कारली, भरली वांगी, भरली ढेन्सी सगळ्या याच्यामध्ये ही जी चटणी आहे ही आपण थोड्या बहुत प्रमाणात वापरू शकतो. दुसरं गोष्ट, पाणीपुरी करायची असेल, पाणीपुरीचं गोड पाणी करायचं असेल तर ही चिंचगुळाची ही चटणी काढली आणि त्याच्यात पाणी मिसळलं, झाली गोड चटणी. तुम्ही त्यात पुरी मिसळून झाडं गोड पाणी, त्यात पुरी मिसळून तुम्ही छान गोड पाणी पिऊ शकता. म्हणजे भेळ झालं, पाणीपुरी झाली, चिंचगुळाची आमटी झाली. मेडिसिनल प्रॉपर्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलंच की जर तुम्ही ही चिंचेचं सरबत घेतलं, सरबत म्हणजे काय, ही चटणी सरळ पाण्यामध्ये टाकायची मस्तपैकी आणि मग किती गोड लागतंय ते पाहायचं. नसेल तर पिठी साखर किंवा खडी साखर त्या पाण्यात थोडी टाकून ते पाणी गोड करायचं आणि मग त्याच्यामध्ये वेलची पूड टाकून ते सरबत प्यायचं. तर अशा पद्धतीने ही चिंचेची चटणी आपल्याला कामी येते. आता सगळ्यात पहिला जो भाग आहे ते मी ही आल्याची पावडर करून ठेवली आहे, म्हणजे याला सुंठच म्हणता येईल. तर ही जी सुंठ आहे ही मी 1 चमचा सुंठ तुमच्यासमोर टाकते. हा माझा चमचा छोटा आहे, या चमच्याने मी 1 चमचा सुंठ यात टाकली.
ठीक आहे. आता आपल्याला या चिंचेची चटणी फर्मेंट व्हायला नको म्हणून आपण काय करणार आहोत, हे यांनी मी बरोबर 1 2 3 चमचे मी साखर यात टाकली, म्हणजे साखर झाली, सुंठ पावडर झाली. आता हे माझ्याकडे मी सैंधव मीठ वापरते, हा एक मोठा चमचा मी घेतला, हा मी यात टाकला एक मोठा चमचा आणि 2 चमचा, म्हणजे हा मीडियम चमचा, मीडियम 2 चमचे मीठ मी यामध्ये साधं मीठ मी टाकलेलं आहे. आता यामध्ये हे जे काळं मीठ आहे हे मी 1 चमचाभर टाकणार आहे. हे काळं मीठ मी यात टाकलं. 1 चमचा मी धण्याची पावडर टाकते, ही घरी केलेली आहे. त्यानंतर आता त्याच्यामध्ये जिऱ्याची पावडर मी टाकणार आहे. जिरे भाजून घेतले होते आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. जिऱ्याची प्रवृत्ती ही अतिशय थंड असते, तर ही जिऱ्याची पावडर मात्र आपल्याला यात छान टाकायची आहे. एक गच्च एक मोठा चमचा भरून आपल्याला जिऱ्याची पावडर टाकायची आहे. आता तुम्हाला जर मेडिसिनल प्रॉपर्टीज याच्या हव्या असतील तर आपल्याला या चिंचेच्या चटणी लाल तिखटाच्या ऐवजी काळे मिरे पावडर घालायचे. लाल तिखट घातलं तरी चालतं, पण ते काश्मीरी लाल तिखट घालायचं की त्याची चवच लागणार नाही, असं आपल्याला ते तिखट यात घालायचं आहे. आता मी काळे मिरे पावडर आणते आणि तुम्हाला दाखवते. आणि हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. फक्त चिंचेच्या चटणीला रंग येण्यासाठी हा मी अर्धा चमचा पावडर फक्त यात टाकली, मी यात तिखट टाकलेलंच नाही आहे. आणि यामध्ये ही मी घरी केलेली आमचूर पावडर आहे, अतिशय आंबट आहे, पण ही 1 चमचा आमचूर पावडर मी याच्यात टाकणार आहे, कारण आमचूर पावडरचा गुणधर्मसुद्धा थंडपणा हाच आहे. त्यानंतर माझ्याकडे मी घरी काळे मिरे पावडर केलेली आहे ही, तर ही काळे मिरे पावडर यामध्ये मी 1 चमचा टाकते. खूप जास्त होतं नाही तर ते, हा सपाट चमचा मी यामध्ये टाकला आहे. आता चिंचेच्या चटणीमध्ये जे जे मसाले टाकायचे ते सगळे घालून झाले. ही सतत हलवायची आणि मग ही पाकावर आली की हिला थंड करायचं. आपली चिंचेची चटणी तयार आहे. आता बघा हे कसं पाणी झालंय एवढं. हे जर 1 चमचा तुम्ही एका छोट्या गंजात टाकलं, हा जो माझा गंज आहे यात 1 चमचा हे पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये थंड पाणी टाकलं, थोडीशी कोथिंबीर वाटून लावली त्याला, तर तुमचं पाणीपुरीचं पाणी तयार. कोथिंबीर आणि पुदिना टाकला तर पाणीपुरीचं पाणी तयार तुमचं. ही चटणी बहुगुणी आहे मी तेवढ्यासाठीच म्हणते. याचं सरबतसुद्धा छान होऊ शकतं आणि ते मी तुम्हाला सांगितलं. इतका छान वास दरवळतोय आता घरात, कारण की हे आता उकळलं आहे, सगळे मसाले मर्ज झाले आहे, मग याचा छान सुगंध आता सुटला आहे. आता ही पाकावर येईपर्यंत मी करणार आहे आणि एकदा पाकावर आली की मी तुम्हाला ती दाखवते. आपली आता चिंचेची चटणी तयार झाली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, कारण ही उकळली आहे मस्त आणि जर आपण असं तिला सोडलं तर हा तिचा असा हा एकतारी पाक झाला आहे. थंड झाल्यावर ही आपोआप घट्ट होते, आळून येते. त्याचं कारण आहे त्याच्यामध्ये आपण धण्याची पावडर टाकलेली आहे, जिरा पावडर टाकलेली आहे. या सगळ्या गोष्टी तिला आळायला फार मदत करतात. मी त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकला होता, तो म्हणजे लिमसट, ते मी तुम्हाला सांगितलं का तर ती फर्मेंट होणार नाही. ही चटणी तुम्ही काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवली किंवा प्लॅस्टिकच्या जरी बरणीत भरून ठेवली फ्रीजमध्ये 6 महिने खराब होत नाही. जर तुम्हाला हा चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. खूप नातेवाईक असतात, नणदा आहेत, जावा आहेत, बहिणी आहेत, मैत्रिणी आहेत, ग्रुप आहे, तुमचं क्लब आहे, त्याच्यात जर तुम्ही हे शेअर केलं तर ही चटणी सगळ्यांना आवडेल. अतिशय बहुगुणी चटणी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर पुन्हा एकदा मी तुम्हाला म्हणते, सबस्क्राईब करा, लाईक करा. मी हिंदीमध्ये नेहमी म्हणत असते, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स कीजिए. धन्यवाद.